आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman. लग्न, साखरपुडा, डोहाळे जेवण, बारसे, मुंज, वाढदिवस, कॉन्फरन्स मीटिंग करायची असेल तर राणीमहाल मंगल कार्यालयातच करा. राणीमहाल मंगल कार्यालय, विटा, सांगली road, M I D C समोर, कारवे. प्रशस्त हॉल, प्रशस्त जेवण हॉल, प्रशस्त पार्किंगची सोय. बुकिंगसाठी कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव चाळीस तेहतीस एकोणसाठ त्र्याण्णव, चौऱ्याण्णव झिरो तीन त्र्याहत्तर एकोणचाळीस सोळा. मॅनेजर कॉन्टॅक्ट नंबर ऐंशी झिरो सात चौऱ्याऐंशी चोवीस पंचवीस. आपल्या खिशाला परवडणाऱ्या बजेटमध्ये आत्ताच बुकिंग करा. राणी महल. लिंब येथील पुलाच्या कटड्याचे काम त्वरित करावे, अन्यथा तीव्र आंदोलन केले जाईल. वैभवदादा पाटील. विटा सांगली राष्ट्रीय महामार्ग क्रमांक एकशे साठ वरील लिंब, तालुका तासगाव, जिल्हा सांगली येथील ओढ्यावरील पुलाचे संरक्षक कठडे तुटले असून या ठिकाणी वाहतुकीस अडथळा निर्माण होत आहे. त्याचबरोबर पुलाशेजारील लोखंडी रॅलिंगही खराब झाले आहे. त्यामुळे येथून वाहतूक करणारी वाहने ओढापात्रात पडण्याची शक्यता आहे. या ठिकाणी वारंवार अपघात होत असून यामुळे वाहन चालक व रहिवासी यांच्याकडून संताप व्यक्त केला जात आहे. या पुलावरील संरक्षक कठड्याची दुरुस्ती व लोखंडी रॅलिंग त्वरित बसवून द्यावे, अन्यथा तीव्र आंदोलन केले जाईल, अशी मागणी राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट वैभवदादा पाटील यांनी कार्यकारी अभियंता, राष्ट्रीय महामार्ग विभाग, कोल्हापूर यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे केली आहे. अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.